नमस्कार, मी प्रीतम कांबळे. तर आपल्या यूट्यूबला नवीन चॅनल चालू झालेला आहे भूताचे किस्से. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. भूताचे किस्से या चॅनलमध्ये मराठी आपलं स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहेत अशोक मामा नलवडे, रिटायर एस टी ड्रायव्हर. तर त्यांच्यासोबत काही चकव्याचे किस्से घडलेले आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये काही भूताचे किस्से घडलेले ते तुमच्यासमोर आज मांडतील.
नमस्कार मंडळी, मी Ashok Nalawade, S retire S T driver. मला आलेला अनुभव हा तुम्हाला एक व्हिडिओद्वारे मी दाखवत आहे, बोलत आहे. मी एस टीत लागण्याच्या अगोदर एक ट्रकवर क्लीनरचं काम करीत होतो आणि क्लीनरचं काम करीत असताना मला आलेला एक अनुभव ते मी कथन करतो की आम्ही असं ट्रक घेऊन गेलो आडेगाव पाटी भीमानगर येथे. तिथनं थोडाफार कडबा भरला, कडबा भरून आम्ही कुडूसला निघालो होतो.
आपल्या इथलं जवळ खरोच
हम्म कुडूसला निघालो होतो त्यावेळेला काहीतरी रात्रीचे बारा सव्वा बारा वाजले असतील. त्यावेळेला त्या कॅनलपाशी पांढरं देऊळ म्हणून ओळखलं जातं, सगळ्यांना माहिती आहे ते. तिथे गेल्यानंतर आमच्या ड्रायव्हरनं चकवा खाल्ला. चकवा खाल्ल्यानंतर मी त्यांना म्हणलं की काय करता, तर ते म्हणले ससा पळतोय, मी सशाच्या मागे पळतोय. मग हे असं करत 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 त्यांना नाही म्हणून सांगितलं तरी ते काय ऐकायला तयार नाही. मी आपला गप बसून बघत राहिलो. तर आम्ही तिथे त्या रानाच्याच भोवतीने पहाटे चार वाजेपर्यंत फिरत बसलो. आम्ही बारा वाजल्यापासून
किती वाजल्यापासून? म्हणजे रानातच तुम्ही डा डांबरी रोड सोडून
रानातच फिरत बसलो.
इष्टी रानातून घातले तुम्ही?
नाही नाही, ट्रकचा किस्सा सांगितला.
ट्रक ट्रकचा किस्सा.
हा, तर पहाटे चार वाजेपर्यंत फिरत बसलो.
हा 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 हा
चारला मग गाडी आहे उभा केल्यानंतर सकाळी सहा वाजता परत मग ड्रायव्हर म्हणतो इकडं कुठं गाडी घातली.
हा.
मग मी त्याला म्हणलं रात्री तू सशाच्या मागे लागला, ही चकवाय तुला सांगितलं तर तुला ऐकलं नाही, म्हणून मी गप बसलो आणि तुला कसं फिरायचं तसं फिरायचं.
ते अंतर किती होतं दोघातलं, त्या जिथं तुम्हाला जायचं होतं ज्या लोकेशनला ते अंतर
हा, तिथून किती कुडूस एक तीन किलोमीटर राहिलं होतं.
तीन म्हणजे दहा पंधरा मिनिटाचं अंतर.
हा,
आणि तुम्ही किती वाजल्यापासून किती वाजता फिरत होता?
बारा वाजल्यापासून पहाटे चार वाजेपर्यंत,
बारा वाजल्यापासून पहाटे चार पर्यंत, म्हणजे पाच तास तुम्ही फिरत होता.
पार पाच तास फिरत.
तुमची काय कंडिशन चालते तुम्ही त्या गाडीत फिरत असताना?
मला नाही काय वाटलं, मला दिसतच नव्हतं ना.
पण
हे फक्त अनुभव, ती ससाय म्हणायचा आणि मला दिसायचं नाही.
हा.
आणि त्यानं गाडी नुसती चालवत राहायची. मी त्याला सांगायचो पण ती काय ऐकायला तयार नसायचं. त्याच्यामुळे तो फिरत ससा ससा करतच फिरत राहण्यात पहाटेचे चार वाजले.
त्याला म्हणलं ही चकवा.
म्हणजे त्या व्यक्ती तुमच्या
त्या व्यक्तीला सांगितलं ना, ही चकवा आहे आपल्याला, ऐकायला तयार नाही.
ऐकायला तयार नाही. बरं, मग असं का? म्हणजे त्या नशेत ते होता का त्याला समजत नव्हतं?
त्याला ती समजतच नाही ना, ती चकवा बसला त्याला.
बरं.
हा.
आता तुम्ही रानात जात असताना तुम- तुम्हाला भीती नाही का अशी वाटली बाबा एखादे
रान म्हणजे काय, ती सफाईच आहे ना त्या बाजूला सगळं.
अं, रानं वगैरे नव्हती त्या काळात, विहिरी वगैरे असे काय नव्हते?
हा हा कडबा एक साईड ढासळला थोडा त्या ह्याच्यात.
बरं. बरं. म्हणजे चार वाजेपर्यंत तुम्ही फिरत होता?
चार वाजेपर्यंत त्यांचं जे राऊंड म्हणजे ते एक बारापासनं सव्वा बारा वाजल्यापासून त्या भूतांची एक स्वारी असते काही
हां. हं. बारा वाजल्यापासून. हं.
मध्ये ते चार वाजेपर्यंत जवळ त्यांचं हे असतं तोपर्यंत आमची गाडी फिरत राहील.
तुमच्या जीवाला काय धोका असं काय काय नाही?
काय नाही, गाडीच्या खाली उतरलं तर जीवाला धोका होतो.
हो. आतमध्ये नाही.
गाडीच्या खाली नाही उतरला आत चढू शकत नाही, येऊ शकत नाही ते ये ना.
आत का नाही? आतमध्ये काय राहत आता गाडी तर काय राहत आहे?
रथ आहे ती, म्हणजे लोखंड आहे त्याच्यापाशी आत येत नाही ते.
म्हणजे गाडी लोखंडाची असल्यामुळे त्याच्या आतमध्ये
हा इंजिन आहे त्याच्यामुळे येत नाही ती.
त्या शक्ती तिथे.
ज्या वेळेला तुम्ही परवानगी द्याल त्यावेळेला ती गाडी चढू शकते.
हां. हं. बरं, म्हणजे तुम्ही गाडीमध्ये सेफ होता.
हा आम्ही गाडीमध्ये शेप गाडी चालूच ना,
हं, हं, हं. गाडी चालूच आणि त्या आतमध्ये जरी येऊ शकत नाही लोखंडाची असल्यामुळे.
असा ते किस्सा झाला. हा, नाही नाही, जोवर आपण पूर्व परवानगी देत नाही तोवर आत बसत नाही.
बरं.
पण ती काय लेडीजचं नव्हतं, ती ससा असल्यामुळे ही मारण्यासाठी त्याच्या मागे फिरत राहिला.
बरं. बरं. मग चार वाजता उतरल्यानंतर तुमच्या दोघांचं रिॲक्शन काय? तुम्ही त्यांना
काय नाही, मी शेवटी मला तीनला झोप लागली होती गाडीत हायसच. मग ती सकाळी बघितल्यानंतर त्याला म्हणलं ही बघ गाडी किती फिरली.
मग परत तुम्ही त्या लोकेशनला गेलता का तिथे थांबलेला?
लोक तिथंच रानातच थांबावं लागलं. सकाळी सहाला मग गाडी रोडला काढली.
हां, हां.
हा, असं केलं.
हं, हं, हं. मग उतरल्यानंतर त्यांना काय खवळला तुम्ही काय नाही बाबा असं?
का आता तो ड्रायव्हर, आपण क्लीनर, ड्रायव्हर हा गुरु असतो, त्याच्यामुळे काय त्याला खवळू शकत नाही ना आपण.
आणि त्याच्या हाताखाली तुम्ही शिकलेला असं असं होता?
हा त्यावेळेला शिकत होतो ना.
बरं. मग त्यांनी काय तुम्हाला बोलले बाबा असं तसं माझ्यासोबत कसं घडलं, तुम्हाला धरलं का नाही, मला थांबवलं का नाही, असं तुमचं काहीच नाही.
नाही काय ना, नाही नाही काय बरोबर.
त्या अनुभवात तुम्हाला काय समजलं?
अनुभव म्हणजे ही काय, हे म्हणलं चकवा चकवा लोक म्हणते, ही खरी चकवा आहे.
हं. कधीचा किस्सा आहे?
ही मला वाटतं दोन हजार आपलं दोन हजार म्हणतो हे एकोणऐंशीच्या काळातला.
एकोणीसशे एकोणऐंशी. त्या तर वेळेस काय अं, लाईटीची सोय नसणार ना कुठं काय.
नाही मग असं बाहेर रस्त्याला कुठल्या डा लाईटी असायच्या त्यावेळेला.
बरं.
आता दुसरा एक एस टीचा किस्सा घेऊ आपण. मग मी अकलूज सोलापूर गाडी घेऊन गेलो.
तुम्ही त्यावेळेस एसटी
एस टीमध्ये मी परत ड्रायव्हर झालो चौऱ्याऐंशी साली.
ड्रायव्हर झाला. हं.
नंतर मला एक सिंगल माझी ड्युटी होती. मी गेलो अकलूज सोलापूर जाऊन माघारी यायचं होतं मला.
हं, हं.
म्हणजे इथून मी चारला सुटलो, सोलापूरला सातला पोचलो.
हं, हं. हं.
आणि सोलापूरवरून साडेसातला निघालो.
हं. हं.
पेनूर आणि तुंगतच्या मध्ये
हं, हं.
एक वळण आणि लवण आहे, तिथं आलो तर माझ्या गाडीचा घोटाळा म्हणजे चाकच बाहेर आला.
हं, हं. चालू गाडीचं.
चालू गाडीचा.
हं.
कसं तर कंट्रोल करून गाडी उभा केली
हं, हं.
आणि मग कंडक्टरला आणि पॅसेंजरला दिलं पाठवून.
हं, हं.
मी एकटाच राहिलो.
हं, हं.
एकटा राहिल्यानंतर मग डबा नाही, हातरून नाही, पांघरून नाही, आपला पाळणा लावला आणि म्हणलं पडावं.
हं. हं.
मी असं पाळण्यावर झोपायला लागलो की ती एसटी हालायची, मागं पुढं करायचं.
हं.
उट्या तर मोठ्या लावल्या,
म्हणजे खोट्या म्हणजे दगड लावलेले तुम्ही.
दगडं लावलेली, पण ती गाडी अशी हलायची एकदम की काळजाचं पाणीच व्हायचं. परत उठून ऑटोमॅटिक हलायची, म्हणजे ढकलल्यासारखं असं.
ऑटोमॅटिक हालायची. आणि तुम्ही कोण कोण होता?
एकटाच, कारण दहा दहाच्या आसपास झालेलं ते, हा रात्रीचं.
संध्याकाळी. हं.
मग परत उठून बसायचं, उठून बसायचं, इकडे तिकडे बघायचं, काय नाही, पूर्ण स्टँड.
पूर्ण इष्टी हलायची.
परत जरा झोपायला सुरुवात केली की परत गाडी पाळण्यासारखी आणायचं, लका.
ऑटोमॅटिकच.
हा, मग मला असा घाम फुटला की एकदम घामानं नाहून गेलो मी एकदम एकटा.
हां. आणि एकटाच तुम्ही तिथं.
गाडीच्या खाली तर मी नाही आलो, पण गाडीत असून एवढा घाबरलो.
हं. हं.
परत इकडे तिकडे बसून अजून थोडं देवाची वगैरे नावं घेतली.
बरं.
अजून असं जर परत झोपायला लागलं की तसंच व्हायचं.
बरं.
मग कशी तर रात्र जागून काढली. मग थोडं पुढं वस्ती, एक वस्ती होती, तिथे गेलो सकाळी. मग तिथनं पाणी वगैरे घेऊन परत आलो.
हं.
मग म्हणलं, मग त्या बाबांना म्हणलं, बाबा म्हणलं रात्री गाडीला उट्या लावल्या तरी म्हणलं गाडी पाळण्यासारखी झालायची.
हं.
अरे बाबा म्हणले तिथे चार पाच जणांचा मेळा आहे,
मेळा म्हणजे?
म्हणजे ग्रुप ते भूताचा.
म्हणजे भूताचा मेळा.
हा, म्हणले तुम्ही खाली बिली नव्हता ना आला? मी नाही म्हणलं बाबा, मी एकदम भिजून गेलो म्हणलं.
हं. आणि त्यात तुम्ही एकटाच.
मग मी एकटाच म्हणलं, कंडक्टरला कॅश असल्यामुळं त्याला पंढरपूरला पाठवून दिलं म्हणलं, मेसेज आणि ते घेऊन.
भीती वाटणार. हां. हं, हं.
तर ते म्हणला बरं बा म्हणला, मी गाडी सोडली नाही म्हणलं, पण घामेनं मात्र भिजलो म्हणलं तिथं.
भीती वाटणारच एकटा असल्यावर.
हा नाही म्हणलं, ते तेवढा स्पॉटच खराब आहे म्हणला.
हं, हं.
मी म्हणलं नेमकं तिथेच चाकं निघाली, कशी तर कंट्रोल करून गाडी तिथंच उभी.
हं. एक तुमचा दुसरा किस्सा.
हा दुसरा किस्सा.
अजून काय तुमच्या लाईफमध्ये असा प्रसंग घडला की
बोंडले बोंडले हे गाव आहे,
हे दुस कितवा हे तिसरा किस्सा तुमचा.
मी तिसरा.
हां.
बोंडले बोंडले गाव आहे, तिथे एक माळावरती खडी क्रेशर होता.
हं. हं.
खडी क्रेशर करा असताना तिथे एक मला जोडीदार, एक लेबर आणि त्यांची फॅमिली, मी आणि माझी फॅमिली, असं दोघंच राहायला तिथं आम्ही.
हं. हं. हं.
आणि खाली वड्याला जाऊन प्या प्यायचं पाणी वगैरे वड्यावरनं जाणावं लागायचं.
हं. हं.
त्यात मला अनुभव आला. जुटिंग म्हणजे काय मला काय माहित नाही अजून सुद्धा.
जुटिंग.
जुटिंग हा
जुटिंग हा म्हणजे काय आज मराठी भाषेत खतरनाक भूत म्हणतात अशा अशा प्रकारात.
मला हम्म खतरनाक म्हणजे त्याला जुटिंग म्हणते.
हा जुटिंग.
मग ती आमच्या मंडळीला लागल्या लागल्या लागल्यानंतर ती आम्हाला काय अनुभव यायचा ना, आम्ही काय म्हणायचो त्यावेळेला की आमुषा पौर्णिमाला तिला त्रास व्हायचा, म्हणजे ती एकदम किंचाळून उठायची, ही व्हायची. त्यावेळेला आम्हाला वाटायचं देव बिव येत असा अंगात, असा एक भ्रम आमचा.
त्या काळातले त्या काळातलं म्हणजे कधीचा विषय हा?
हा एकोणऐंशी मधला.
त्याच पिरियड मधला तुमच्या.
हा मग असं वाटायचं. मग ज्या वेळेला आम्ही सावराला जाईल त्यावेळेला ती माझ्यासोबत एक गडी असलेला, ती ते इतकी ताकद असते त्यात भूताटकीमध्ये म्हणतो आपण, जुटिंगमध्ये याच्यामध्ये भूताटकी म्हणा जुटिंग म्हणा, त्यात इतकी ताकद असते.
जुटिंग जुटिंग त्यांच्या शरीरामध्ये घुसलेला. हा जुटिंग. हा
सहज आम्हा दोघाला उचलून अशी फेकले जायची
म्हणजे घरात असताना
घरातच, असं पत्र्यावर जाऊन पडायचं आम्ही साय.
लीड एक लेडीज तुम्हा दोघा पुरुषांना उचलून फेकायचे.
हा म्हणजे ती फेकायची म्हणजे तिच्या अंगात संचारलेलं असतं ना, ते जुटिंग संचारलेलं असतं, एवढी ताकद आहे.
बर, एवढी ताकद आहे शरीरात.
मग असं टा टाकून द्यायची. त्यावेळेला आम्ही एवढं भ्यायचो की रडायला सुद्धा आम्हाला या म्हणजे भीती वाटायची.
तुम्ही किती जण सोबत का तिघ चौघ जण?
तर चौघच आम्ही, ती गडी आणि त्याची मंडळी आम्ही दोघं.
बर.
माझं नवीनच लग्न झालेलं होतं ना त्या काळात.
हा म्हणजे त्या काळातलं तुम्ही एकोणीसशे एकोणीस.
आणि मग असं करता करता मग ती जुटिंग ऐकल्यानंतर आम्ही थोडं देवदेवऋषी बघितले. त्याच्यानंतर पंढरपूरला मसोबा आहे, तिथे एक पाच वाऱ्या केल्यानंतर ही आमच्या मागची पिशाची निघून गेली. पण माझ्या अनुभवानुसार मला जरी दिसत नसलं तरी ही जरी असलं तरी हे खरं आहे भूताटकीचं
तुम्ही तुम्ही ते अनुभवलेलं.
अनुभवलेलं आहे. आणि त्याचं कसं आहे, एक त्यांची झलक निघाला आणि त्यात माणूस गावाला ही एक प्रेड असतो.
बर.
याला प्रेड रात्रीचे साडेबारा किंवा पहाटेचे साडेतीन ते चार या दरम्यान एवढ्या पिरियडमध्ये फक्त जपायचे असते, ते बाकी काही सुद्धा त्यांना नसतं.
त्यात जर कोण माणूस सापडला तर संपलंच मग.
तेवढाच त्याची स्वारी निघालेली असते, तेवढं संपलं. त्यात गावला तरच ते त्याला मग ते लागेल झालं म्हणतात.
मग ते तुम लगेच ते निघलं तुमच्या घरच्यांच्या शरीरातून.
पाच महिने पाच पाच महिने वाऱ्या केल्या ना.
पाच महिने पाच महिने शरीरात असते.
हा त्रास कमी कमी होत गेला ना परत.
बर.
हा
तुम्हाला घरात असं झोपायचं म्हणलं भीती वाटत असेल की
नाही काय ना, परत ती एक दोन वाऱ्या झाल्यानंतर एकदम शांत आलं.
शांत.
हं. सुरुवातीला असं घडल्यानंतर
शेवटी मसोबा आणि वेताळ भूताचे राजे आहेत.
हं, हं. बरं.
हा, असं आहे ते.
पण हे झाल्यानंतर तुम्हाला समजलं नसेल की काय चालू आहे काय?
काय नाही ते पहिलं तिथे असं बघितल्यानंतर सांगितलेलं होतं ना.
बरं बरं बरं. आणि त्या काळात असं किस्सा पण घडत होतं भरपूर, जुटिंग भुटिंग.
मग घडत होतं म्हणजे त्यावेळेला कसं लोकवस्ती कमी राहायची आणि असं ते परत वावरत वावरत लोक कमी जाईल तस तसं त्याचं हे कमी होत जातं.
हं, हं. हं. बरं. पण जीवाला काय हानी म्हणजे आता समजा जुटिंग.
जीवाला काय हानी नाही. काय काय असे खतरनाक असतात.
हां.
समजा लेडीजला जेंट्स लागलेला असला तर तो निघाला तर निघतो, नाहीतर त्या लेडीचा अंत होतो शेवटी,
हां, हां. बरं. अंत म्हणजे ते
घेऊनच जाणार.
संपवणारच, जीवच घेऊन जाणार.
हा,
बरं. असं किस्सा घडलेला आहेत का पहिलं?
मग आपल्या इथं घडलेलं नाही का ते नानाच्या मुलीला ते हे मुंबईचं हे लागलेलं होतं, काय ते ख्रिश्चन,
बरं.
किती ठिकाणी नेलं पण ते नाही उपयोग. आज संध्याकाळी नेणार म्हणल्यानंतर मी परत तिला ती बघून शेवटी दवाखान्यात नेलता गुजरच्या.
हां.
मग रात्रीच्या बाराला फक्त मामा मला म्हणली,
बरं. ही कधीचा विषय म्हणजे?
ही तरी सात आठ दहा वर्षाचा असेल.
बरं.
मामा म्हणून तिनं तिथंच जीव सोडला. म्हणजे आहेत ना खतरनाक
म्हणजे अशा गोष्टी आहेत की
आहेत. आणि मसन हा आणि ही
जी मानतं त्याच्यासाठी आहे त्या गोष्टी, जे मानत नाही, ज्याचा अनुभव येईल त्याच वेळेस ही माणसाला विश्वास बसणार, समजणार त्या.
नाही, एक ध्यानात ठेवायचं, आपण रात्रीचं निघालो
हं.
की कशाचा बी आवाज येतो किंवा काय येतो, आपण लक्ष द्यायचं ना, आपल्या आपण सरळ चाललं तर काय नाही.
मग त्या आवाज आला तर काय विषय, समजा मला आवाज आला जाताना, मी चाललो, काय वि- काय होणार त्या आवाजाला?
माणूस उतरतो गाडीवर,
बरं.
कशाचा आवाज आला
बरं. पण काय करतं काय ते नक्की समजा?
त्याचा मेळा असतो, त्यावेळेला काय सांगता येत नाही काय
म्हणजे आपलं जीवितहानी पण होऊ शकते, जीव पण जाऊ शकतो.
जीवितहानीच बनू शकतो.
तर मामाने आज आपल्याला वेळ दिला, त्यांचे आयुष्यातले काय घडलेले किस्से सांगितले, खूप छा छान प्रमाणे सांगितले आणि मला तर ते आवडलेलेच आहेत आणि ऐकताना पण माझ्या अंगावर ते काटा फुटला. मामा इथं आले, सा- मामांचा आभार आहे.